तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चंची दार वाजवते. भुवनेश्वरी विचारते, कोण हाय? ती म्हणते, मावशी मी. भुवनेश्वरी म्हणते, ये आत. काय ग, एवढ्या रातच्याला कशाला आली? चंची म्हणते, मावशी खबरच तशी आहे, ब्रेकिंग न्यूज. भुवनेश्वरी म्हणते, आता सांगते का पडदिशी? चंची म्हणते, हा, अक्षदा आणि अधिपती बोलत होते. अधिपतीला असं वाटतं तू घराच्या बाहेर जाऊ नये, पण त्या मास्तरणीला असं वाटतं तू वृद्धाश्रमात जावा. मग अधिपती बोलले तिला, मग झाली की दोघांमध्ये वादावादी. आता काय काय झालं सविस्तर ती भुवनेश्वरीला सांगते. अक्षराला फोन येतो. ती विचारते, वहिनी सगळं तयार आहे ना? ग्रेट, आता ठरलं ना तसं करूया. भुवनेश्वरी दिव्याला नमस्कार करते. तेवढ्या चारुहास येतो. ती त्याच्या पाया पडायला लागते. तो म्हणतो, ए बंद कर ना नाटक. भुवनेश्वरी म्हणते, नाटकं? तो म्हणतो, मग हे सगळं खरं मानू मी? ती म्हणते, तुमच्या मानण्यावर खरं खोटं का मानू आम्ही? जे काय ठाव आहे ते आम्हाला आणि आमच्या देवीला. चारुहास म्हणतो, हे सगळं गोल गोल ना अधिपतीसमोर बोल, मी अधिपती नाही आहे. ती म्हणते हळूहळू, अहो कुठल्या सुरात बोलताय तुम्ही? दिवसाची सुरुवात आहे, अशा आवाजात घर आहे की बाजार आहे? चारुहास म्हणतो, बाजारच आहे. तू म्हणतेस ना भावनेचा बाजार, आणि तुझ्यासारखा बाजार मांडणारी बाई मी दुसरी बघितली नाही. शरम वाटायला पाहिजे तुला. भुवनेश्वरी म्हणते, लई शरम वाटती. तुम्ही सतत आम्हाला असं पायपुसणीसारखं वागवताय, पण तरी पण आम्ही ह्या घरात राहतो अधिपतींच्या मायेखातर. त्याची लई शरम वाटते, पण जाऊ द्या, आईची माया तुम्हासनी नाही कळायची. तो म्हणतो, तू अधिपतीची आई नाही आहेस आणि कधी होऊ पण शकणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, आमच्या मायलेकांचं नातं घट्ट आहे, त्यामध्ये पडू नका आणि आम्ही मरेपर्यंत ते तसंच राहणार. धनाजी, सूर्यवंशी साखर कारखान्याच्या फायली घेऊन ये, लई कामं राहिलीत. रूममध्ये अधिपती आवरत असतो. अक्षरा म्हणते, आज तुमचा वेळ हवाय. तो म्हणतो, कशाला? ती म्हणते, महत्त्वाचं काम आहे. तो म्हणतो, तुमचं काम आहे तुम्ही करा की, मला कशाला सांगताय? ती त्याचा हात ओढत म्हणते, अधिपती हा काय सूर आहे तुमचा? तो म्हणतो, माझ्या सुराचा प्रॉब्लेम आहे. ती म्हणते, आहे, ऑफकोर्स आहे, बदलला पाहिजे हा सूर. अधिपती म्हणतो, माझा सूर तेव्हाच बदलल जेव्हा तुमचं बोलणं बदलल. अक्षरा म्हणते, मी कुठं काय बोलले, तुम्ही आत्ता तर आलात. तो म्हणतो, आत्ता नवं, काल रात्री काय बोललात तुम्ही? काय चार आश्रम, वानप्रस्थ आश्रम, काय संन्यास आणि याव त्याव. वृद्धाश्रमात जाऊ दे होय आईसाहेब, तुम्हाला काहीच हरकत नाही. हे काय मला पटलं नाही. माझं डोसकं काम करायचं बंद झालं आहे. एरवी तर तुम्ही एवढे शांतपणे समजून उमजून बोलताय.
ती म्हणते, अधिपती वृद्ध आश्रमाबद्दल तुम्ही बोललात, मी फक्त त्यावर मत मांडलं. तो म्हणतो, मास्तरीनबाई असं का बोलला? अक्षरा म्हणते, सोडा तो विषय सोडा, आत्ता काय सांगते ना ते नीट ऐका. आता तुम्ही घरी असणं खूप महत्त्वाचं आहे. कुणीतरी येणार आहे. अधिपती म्हणतो, कोण येणार आहे? ती म्हणते, तुम्हाला भेटायला येणार आहे. तर तो कोण येणार आहे? ती म्हणते, कळेल तुम्हाला. अधिपती जायला लागतो. ती म्हणते, अधिपती प्लीज. तो म्हणतो, अहो फॅक्टरीमध्ये एक महत्त्वाची मीटिंग आहे. ती म्हणते, अहो घरी होणार आहे ना, त्यापेक्षा कुठलीही मीटिंग महत्त्वाची नाही आहे. दोघांचा वाद काय थांबत नाही. अधिपती म्हणतो, जाऊ द्या. भुवनेश्वरी फाईल बघत असते. चारुहास येतो आणि ओरडायला लागतो. ती म्हणते, ओरडू नका, घरामध्ये नोकर चाकर आहे, तमाशा कशाला? तो म्हणतो, अगं तमाशा तर तू केला माझ्या आयुष्याचा, घरादाराचा. भुवनेश्वरी म्हणते, बरं ठीक आहे. तो म्हणतो, ठीक आहे म्हणजे? ती म्हणते, ठीक आहे, ठीक नाही. चारुहास म्हणतो, मला कळून चुकलं, तू अजिबात चांगली बाई नाही आहे. ती म्हणते, इतक्या वर्षात तुम्हाला आम्ही कळलोच नाही, याचंच वाईट वाटतंय. चारुहास ओरडायला लागतो, त्याच्या छातीमध्ये दुखतं. भुवनेश्वरी म्हणते, अहो. तो तिला ढकलतो. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, ओ का ढकलताय? आणि चारुहासला ढकलतो आणि पुन्हा पकडतो. अक्षरा म्हणते, अधिपती काय करताय? अहो तुमचे वडील आहेत ते. अधिपती म्हणतो, हे कसे वागतेत? अक्षरा म्हणते, कोण कसं वागतं कोण कसं आहे हे लवकरच कळेल. आता भुवनेश्वरी तिच्याकडे बघायला लागते. आता सगळ्यांमध्ये खूप वादावादी होते. भुवनेश्वरी रडायचं नाटक करते आणि म्हणते, माझं काय चुकलं? चारुहास म्हणतो, अरे लग्न झालं लग्न झालं म्हणून ही अंगावर येते, म्हणून मी ढकललं. भुवनेश्वरी म्हणते, काय खोटं बोलतो आम्ही? अधिपती हा व्हिडिओ बघा, आम्ही अगदी आवडीने काढला होता. तो व्हिडिओ बघतो आणि म्हणतो, यात काय चूक आहे, बरोबर आहे. अक्षरा म्हणते, त्यांनी लग्न केलं ते चारू आईबरोबर, भुवनेश्वरी मॅडमसोबत नाही. अधिपती ओरडतो, ओ वकीलपत्र घेतलं का? जज झाला काय? चारुहास त्याला ढकलत म्हणतो, काय बोलतोस बायकोशी, अक्कल आहे का तुला? अधिपती म्हणतो, तुमचाच आदर्श आहे. तो म्हणतो, आदर्श? अरे ही बायको नाही माझी, तुझ्या आईशी मी कधी आवाज चढून बोललो नाही, तिला तिचा मान प्रेम सतत दिलंय मी. अधिपती म्हणतो, आमच्यासाठी आई एकच आहे, आमच्या आईसाहेब. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी हे सगळं करून काय मिळवलंस तू? माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलं, त्याला अडाणी ठेवलं. ती म्हणते, तसं काय बी नाही हो. चारुहास म्हणतो, खाली मुंडी पाताळ धुंडी. अक्षरा मला एक खून माफ झाला ना, मी हिचा करेल. अधिपती चारुहासचा गळा दाबत म्हणतो, खून करील? त्याच्या आधी तुम्हाला तुमच्या पोराला मारावं लागेल. चारुहास पुन्हा भुवनेश्वरीवर धावून जायला लागतो. आता तर अधिपती त्याचा गळाच दाबतो. त्याला सोडवण्याचा सगळे प्रयत्न करतात, पण तो काय ऐकत नाही. अक्षरशः चारुहासला ठसका लागतो.
अक्षरा म्हणते, आजी लवकर पाणी आणा. चारुहास शांत होतो. अक्षरा म्हणते, अधिपती हे काय वागणं आहे? तुम्ही घरामध्ये गुंडगिरी करायला लागलात. ते आता बरंच काय बोलू म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना त्यांची तब्येत ठीक नाही आहे. अधिपती म्हणतो, त्यांना काय धाड भरली? अहो आम्हाला घालवल्याशिवाय ते काय जात नसतंय. आणि काय हो तुम्ही काय एवढी वकिली करताय? भुवनेश्वरी म्हणते, वकिली करणारच, त्या त्यांच्या लाडक्या सुनबाई ना, त्यांनी सासऱ्याला शब्द दिलाय आमासनी घराबाहेर काढणार. चारुहास आणि अक्षराला कळतं कुणीतरी चोरून ऐकलं. शिवानी ओंकारला म्हणते, भुवनेश्वरी मॅडम एवढ्या डेंजर असतील असं वाटलं नव्हतं रे. तो म्हणतो अधिपतीला ऐकून ना धक्का बसणार आहे. अधिपती म्हणतो, नाही नाही आई साहेब, मास्तरीबाई असं काय वचन देणार नाही. नाही म्हणजे काय बाबतीत त्यांचं आणि तुमचं पटत नाही, त्यांचे विचार वेगळे तुमचे विचार वेगळे, पण घराबाहेर काढायचा विचार ते काय करणार नाही, असलं काय करणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, दिसतं तसं नसतंय, विचारा मोठ्या मालकांना, तुमच्या बायकोने त्यासनी शब्द दिला की नाही, त्या सांगतील तेव्हाच तुम्हाला खरं वाटेल. काय सुनबाई तुम्ही त्यासनी शब्द दिला की नाही? अक्षरा काहीच बोलत नाही. अधिपती बरंच विचारतो पण ती शांत असते. तो म्हणतो, तुम्हाला आमची शपथ. अक्षरा म्हणते, अधिपती शपथ घालू नका. चारसमध्ये पडतो पण अधिपती त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो, मास्तरीबाई बोला. आता अक्षरा मोठ्याने ओरडते, हो हो मी दिलाय शब्द, मी बोलली असे, मी भुवनेश्वरी मॅडमला बाहेर काढील. आता मात्र सगळे शॉक होतात. बाजा पळायला लागतो, ओंक्या पकडतो. शिवानी म्हणते, ओंकार याला अजिबात सोडू नको. बाजा म्हणतो, अहो हात जोडतो, त्या तोफेच्या तोंडी देऊ नका. पण ओंकार त्याला ओढत नेतो. आता अधिपती खूप गोंधळ घालत असतो. अक्षरा म्हणते, अधिपती जे मी बोलले त्याच्या मागे पुढे काहीतरी संदर्भ असतो. भुवनेश्वरी म्हणते, ओ सुनबाई आता गोल गोल फिरू नका. अक्षरा म्हणते, तुम्ही गब्बासा हो, मध्ये बोलू नका. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी ते नवरा बायको आहेत, कशाला नाक खुपसते? ती म्हणते, आमच्या लग्नामध्ये यांनी नाक खुपसलं तेव्हा. अक्षरा म्हणते, आठवतंय ना तुम्ही काय केलं होतं? भुवनेश्वरी म्हणते, कशाला काढताय ते आता? आता चारुहासचा खूप संताप होतो. तो म्हणतो, भुवनेश्वरी तू या घरात बाहेर गेली ना मी अंबाबाईची ओटी भरल. ते हात जोडत म्हणते, जातो आम्ही बाहेर. तो म्हणतो, मग बोलत कशाला बसली, चल निघ. पण अधिपती पुन्हा गोंधळ घालतो. तुम्हाला काय वाटतं, हा अधिपती आता थोबाडावर पडणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.